बीड तहसील कार्यालयातील सेतू विभागामध्ये बनावट उत्पन्न प्रमाणपत्र देऊन शिष्यवृत्तीचा अपहार केल्याचा प्रकार घडला. म्हणून या प्रकरणी 8 जणांच्या विरोधामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 22/6/2019 साली घडली होती. म्हणून या प्रकरणी आज दिनांक 15/6/2024 रोजी सकाळी 9 वाजून 59 मिनिटांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2019 साली बीड तहसील कार्यालयातील सेतू विभागामध्ये समाज कल्याण विभागामार्फत गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी असणारी भारत सरकार शिष्यवृत्तीसाठी पालकाची उत्पन्न मर्यादा 2.5 लाख होती. त्यानुसार सदर आरोपी हा 1 ते 3 शिष्यवृत्तीसाठी आर्थिकदृष्ट्या अपात्र होते. सदर भारत सरकार शिष्यवृत्ती गैरमार्गाने मिळवण्यासाठी त्या 5 ते 8 जणांनी यांनी गुन्ह्यास प्रवृत्त केल्यामुळे त्यांनी व्यवसायातील खरे उत्पन्न व निमशासकीय नोकरीतील वेतन लपवून खोट्या स्वघोषणापत्राद्वारे बीड तहसील कार्यालयातून रुपये 40,000 असे डिजिटल स्वाक्षरीचे बनावट उत्पन्न दाखले प्राप्त केले व त्याचा वापर करून आरोपी क्रमांक 4 शुभम याने तसेच आरोपी 3 आदित्य याने शिष्यवृत्ती अर्ज भरला व शिष्यवृत्तीचा अपहार करून समाज कल्याण विभाग बीड व बीड तहसील यांची फसवणूक केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी इंजिनियर रोहित शिवाजी कदम व 41 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार plot number 1958, Suvarnanagar road colony, Karad road, Pandharpur, जिल्हा सोलापूर यांच्या फिर्यादीवरून श्री रवींद्र पुंजाजी बहिशंकर तसेच संगीता रवींद्र भालशंकर आणि आदित्य रवींद्र भालशंकर, शुभम उर्फ लक्ष्मीकांत राजेंद्र भालशंकर, राजेंद्र पुंजाजी भालशंकर, संगीता राजेंद्र भालशंकर तसेच ज्ञानेश्वरी राजेंद्र भालशंकर, माहेश्वरी राजेंद्र भालशंकर या सर्वांच्या विरोधामध्ये बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये कलम 109, 198, 199, 2000, 420, 34 व माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 कलम 71 अन्वये शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या 8 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस हे करत आहेत.